नमस्कार, स्वागत आहे तुमचं लोकमत डॉट कॉम मध्ये. मी प्रशांत बदाने. जळगाव जिल्ह्यातील अमळनेर रेल्वे स्थानकाच्या जवळ आज रेल्वेचा एक मोठा अपघात घडला. तुम्ही दृश्यांमध्ये बघू शकता, अप लाईनवरून सुरतच्या दिशेने जाणारी मालगाडी ही रुळावरून घसरली. इंजिनासह या ठिकाणी सात ते आठ डबे या ठिकाणी रुळावरून घसरले. त्यामुळे अ, अप लाईनवरची पूर्ण वाहतूक विस्कळीत झालेली आहे. तुम्ही दृश्यांमध्ये बघू शकतात. अ, कोळसा घेऊन जाणारी ही अ, ट्रेन होती आणि रुळावरून डबे घसरल्यामुळे या ठिकाणचं अ, जे रेल्वेचं पूर्ण अ, संचालन होतं ते पूर्णपणे ठप्प झाल्याचं या ठिकाणी दिसतंय. अ, अप लाईनवर हा सगळा प्रकार घडला. नेमका हा अपघात कशामुळे घडला याची चौकशी आता रेल्वे प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे. अ, सायंकाळी या ठिकाणी पाऊस पडल्यामुळे अ, मदत कार्यामध्ये काही ती व्यत्यय आला. आता तुम्ही दृश्यांमध्ये बघू शकतात, अ, पाऊस थांबल्यानंतर रेल्वे प्रशासनाकडून या ठिकाणी युद्ध पातळीवर अ, जे यंत्रणा ठप्प झालेली आहे ती सुरळीत करण्याचं काम सुरू आहे. जेसीबीच्या माध्यमातून जे अ, डब्यांमध्ये कोळसा होता तो खाली करून डबे अ, रुळावरून बाजूला करण्याचं काम या ठिकाणी करण्यात येत आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे अ, जळगाव ते सुरत ह्या पश्चिम रेल्वे मार्गावरील अप आणि डाऊन या दोन्ही लाईन सद्यस्थितीमध्ये अमळनेर या ठिकाणी अ, बंद आहेत. त्यामुळे ना प्रवासी गाड्या या ठिकाणी जाऊ शकल्या ना अ, मालवाहू गाड्या या ठिकाणाहून जाऊ शकत आहेत. सुरुवातीला प्राधान्य आहे की जी माझ्या तुम्ही उजव्या बाजूला डा-, डाऊन लाईन बघताय, अ, ही डाऊन लाईन देखील थोडी या ठिकाणी अ, प्रभावित झालेली आहे. त्यामुळे ती सुरळीत करून अ, एकेरी का असेना वाहतूक सुरळीत करण्यावर रेल्वे प्रशासनाचा भर या ठिकाणी असल्याचं दिसतंय. आणि माझ्या डाव्या बाजूला जी अ, अप लाईन होती याच अप लाईनवर हा अपघात दुपारी घडला. त्यानंतर अ, साधारण अ, पाच ते सहा तासांपासून या मार्गावरील वाहतूक सुरळीत करण्याचं काम जे आहे ते रेल्वे प्रशासनाकडून हाती घेण्यात आलेलं आहे. या अपघातामुळे अ, वेस्टर्न लाईनवरील वाहतूक मोठ्या प्रमाणावर प्रभावित अ, झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे जोपर्यंत अ, डाऊन लाईनचा मार्ग या ठिकाणी सुरळीत होत नाही तोपर्यंत रेल्वे प्रशासनाकडून या मार्गावरून धावणाऱ्या काही प्रवासी अ, ज्या ट्रेन्स होत्या त्यामध्ये अ, मोठा फेरबदल करण्यात आलेला आहे. वेस्टर्न रेल्वेने या संदर्भातलं एक ट्विट केलं आणि कोणत्या गाड्या अ, कॅन्सल करण्यात आलेल्या आहेत, काही गाड्या शॉर्ट टर्मिनेट करण्यात आलेल्या आहेत, त्याची माहिती जी आहे ती जनतेपर्यंत पोहोचवण्याचा वेस्टर्न रेल्वेने प्रयत्न केला. नेमकी अ, कोणत्या कोणत्या गाड्या कॅन्सल झालेल्या आहेत, कोणत्या गाड्या ज्या आहेत त्या आता या ठिकाणी शॉर्ट टर्मिनेट करण्यात आलेल्या आहेत, त्याची माहिती देखील आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवूया. वेस्टर्न रेल्वेने जे ट्विट केलंय त्या ट्विटमध्ये जी माहिती आहे त्याच्यामध्ये one nine double zero seven ही जी सुरत भुसावल अ, जी एक्सप्रेस होती, जी आज धावणार होती, ती कॅन्सल करण्यात आलेली आहे. त्यासोबतच one nine zero zero eight जी भुसावळ ते सुरत अशी धावणारी एक्सप्रेस जी उद्यासाठी होती ती देखील कॅन्सल करण्यात आलेली आहे. या दोन गाड्या कॅन्सल करण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर five nine zero seven five Nandurbar Bhusawal special train ही शॉर्ट टर्मिनेट करण्यात आलेली आहे. तिला वेस्टर्न लाईनवरील दोंडाईच्या स्थानकापर्यंत ती ट्रेन धावेल. अ, त्यानंतर दोंडाईच्या ते भुसावळ हा मार्ग तिचा रद्द करण्यात आलेला आहे. त्यासोबतच one nine One zero five Udhna Bhusawal ही देखील एक्सप्रेस जी आहे ती शॉर्ट टर्मिनेट करण्यात आलेली आहे. तिला नंदुरबार स्थानकावर थांबवण्यात आलेली आहे आणि सोबतच एक गाडी जी आहे ती शॉर्ट ओरिजिनेट करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये one nine one zero six Bhusawal Udhna ही स्पेशल ट्रेन होती, ती रेल्वे प्रशासनाने शॉर्ट ओरिजिनेट करण्याचा या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे या अपघातामध्ये दिलासादायक बाब अशी आहे की सुदैवाने कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. मात्र रेल्वे प्रशासनाचं या अपघातामध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचं आपल्याला दिसतंय. दृश्यांमध्ये तुम्ही बघू शकता, जी मालवाहू गाडी होती तिचं इंजिन रुळावरून घसरलं आणि त्या पाठोपाठ सहा ते सात डबे जे आहेत ते रुळावरून घसरले. कोळशाने भरलेली ही रेल्वे होती, त्यामुळे सगळ्यात आधी प्राधान्य प्राधान्यक्रम जो होता तो कोळसा डब्यांमधून खाली करून ते डबे रुळावरून बाजूला करणं आणि त्यानंतर या ठिकाणी रुळाचं देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचं या ठिकाणी दिसतंय. त्यामुळे नव्याने या ठिकाणी रूळ अंथरणं रेल्वे प्रशासनाला हे काम करावं लागणार आहे. जी डाऊन मार्गाची जी लाईन आहे ती देखील काही प्रमाणात प्रभावित झाली, परंतु सुदैवाची बाब म्हणजे तिचं काही फार मोठं नुकसान झालेलं नाही. अजून तीन ते चार तासांमध्ये रेल्वेचे कर्मचारी अथक परिश्रम करून ही डाऊन लाईन जी आहे ती सुरळीत करतील. त्यानंतर अमळनेर स्टेशन पास होईपर्यंत एकेरी मार्गाने या ठिकाणी वाहतूक सुरळीत होऊ शकते. साधारणतः यासाठी चार ते पाच तासांचा अवधी अजून लागू शकतो अशी अधिकृत माहिती जी आहे ती रेल्वे प्रशासनाकडून देण्यात आलेली आहे. आणि अप लाईनचा जर आपण विचार केला तर अप लाईन साधारणपर्यंत उद्या संध्याकाळपर्यंत हे सगळं मदत कार्य सुरू या ठिकाणी राहू शकतं. सगळ्यात महत्त्वाचं जे चॅलेंज रेल्वे प्रशासनासमोर आहे ते म्हणजे जे डबे घसरलेले होते त्यामध्ये कोळसा होता, ते हेवी वजन असल्यामुळे तो कोळसा खाली करून ते डबे जे आहेत रुळावरून घसरलेले ते बाजूला केले जातील. त्यानंतर ज्या रुळांचं नुकसान झालेलं आहे त्यांना रिपेअर केलं जाईल आणि मग या मार्गांवरची वाहतूक सुरळीत होऊ शकते. हा अपघात दुपारी दोन वाजेला झाला. त्यानंतर रेल्वेची रेस्क्यू टीम देखील या ठिकाणी दाखल झालेली आहे. तुम्ही दृश्यांमध्ये बघू शकता, ही जी लाल रंगाची जी या ठिकाणी एक्सप्रेस उभी दिसते आहे ही रेल्वेची रेस्क्यू व्हॅन आहे. ज्यावेळेस एखादा मोठा रेल्वेचा अपघात घडतो त्यानंतर तातडीने वाहतुकीचं संचालन असेल किंवा मग इतर तांत्रिक गोष्टी ज्या असतात त्या सुरळीत करण्यावर भर देण्यात येतो आणि त्यासाठी रेल्वेकडून ही विशेष व्हॅन चालवली जाते. भुसावळ विभागाची ही व्हॅन आहे आणि ती या ठिकाणी दाखल झाल्याचं आपल्याला दिसतंय. क्रेनच्या साहाय्याने या ठिकाणी रुळांचं दुरुस्तीचं काम देखील सुरू आहे. इलेक्ट्रिक पोल देखील या घटनेमध्ये त्यांचं नुकसान झालेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी वीज पुरवठा देखील सुरळीत करण्याचं काम या निमित्ताने सुरू आहे. येणाऱ्या काळामध्ये हा या अपघातासंदर्भातले काही ताजे अपडेट्स असतील तर ते लोकमतच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. तूर्तास मी या ठिकाणी थांबतोय. धन्यवाद.